मग इकडे दोन लोक तुला नाही येत का? तिच्या काही बरोबर नाही आहे. त्याला फसवलं तरी सगळे भांडण ही बघा बसली इकडे आपली.
रोज येऊन बसले.
लाज तर नाही दिलं का तुला? हे बघ, जीवावर उठलेत एकमेकांच्या माझ्या घरात.
घ्या बाबा, एकमेकांचे जीव घ्या.
हा, पण हिचं काय नाही, मी लग्न करणार.
घर आमच्या नावावर घ्या.
तू अंगठी परत कर. ए, तू अंगठी परत कर.
हो लीला मॅडम.
तुमचं मी देणार का? मी आपले सिक्स गुरुजी.
एकावन्न रुपये.
ए शाण्या, एकावन्न.
किती किती आहे?
रे वगैरे रडतोय
हो.
पाच.
इथे, तुझ्यामुळे तमाशा चाललाय.
ए,
रडते मी आता, बास, मला कंटाळा आला.
एवढे आहे काय?
असंच
ए, अभि जिंकले तरी.
बरं ठीक आहे, पंचावन्न हजार करून टाक.
तुम्हाला किती झाले? पंचावन्न.
झालं आयुष्य बरबाद झालं असतं.
हे पंचावन्न. यश.
पंचावन्न हजार.
मनात नाही आला.
बिचारे दर लग्नात तिथं आपल्याकडे राडा होतो, तरी ते येतात ना परत, मग त्यांना द्यायला नको.
फक्त लग्नात नाही, ते कुठे आई सत्यनारायण, अं, मंगळागौर,
तुमच्या लग्नात नव्हते ते. आम तुमच्या सत्यनारायण.
गणपती.
गणपती सगळीकडे येऊन जातात ना.
राडेच राडे, त्यामुळे ते आपलं फिक्स आहे, येतात म्हणून त्यांना.
सगळीकडे राडे आणि तरी ते येतात परत.
परत मला पहिला दिवस होता या शोचा, तेव्हा ते होते.
त्या अंजली झाली वाटतं.
मला फर्स्ट एव्हर डे बोली केलेलं तेव्हा तेव्हा यांचं लग्न झालेलं ना जस्ट.
तेव्हा काय चालू होत?
सत्यनारायण नाही, नाही सत्यनारायण होतं.
सत्यनारायण होत.
मग झालं होतं लग्न तेच हो.
हा, झालं होतं आणि पूजा होती.
बरोबर.
मी काय म्हणते, लग्न झालं, तुम्ही दोघं आता दुसरीकडे राहायला जा ना.
रेडी, चला.
चालेल, आम्ही
बस कमी लागते.
फॉरेन जातो.
चाल बाबा, केलं का बुकिंग युएस?
मी रेवला म्हणते, काय जगात पोरं कमी होती, त्यालाच पटवलं.
मला देखील बोललो.
तिच्यामुळे घरातले जीवावर उठले तर एकमेकांच्या.
हा,
बघ ना
बघ तरी
मग केलं का? केलं.
केला काय लफडी कुस्ती लफडेबाज.
आपण गुरुजीं गुरुजींबरोबर जाऊ, ते सोडतील आपल्याला जांभूळपाडा एअरपोर्ट.
तुम्हाला शोधून देऊ का चांगला?
मी जाऊ का?
इथे काय आलं?
मी आता मी अं, जाऊ का त्या जेलमध्ये जाऊ?
चला, उद्या मस्त उत्सव आहे या.
मी येतोय आठ तारखेला. खरंच खरंच.
खरंच ना? अं, जिव्हाळ्यामध्ये येतोय, जिव्हाळ्यामध्ये येतोय.
कॉल करतो तुम्हाला.
हे बघ, असंच्या असं निघू शकेल ह्यात एवढं लूज आहे.
मला आधी बोलली असती नाही जर एवढं झालंय काल परवा, तर आपण त्याला मागे मस्त एक हे लावली असती, डबल टेप किंवा मास्किंग काहीतरी पातळ करून म्हणजे तुला स्किनला टचच झालं नसतं.
निर्मल भाई.
बोलतच नाही.
हा, म्हणजे ऑब्विसली तू बोलायला हवं ते.
मला हे माहित नाही की ते दोन दिवस बोलते, पण औषध लावते. मला वाटलं तिने केलं डॉक्टर, पण मला तिथे जायला जीवन लावलं असणार.
मला हे काल I guess काल कळलं मला हे. मी तुला बोललो की परवा कळलं, काल कळलं. दिसतंय.
पण एवढं मला ना ते एवढं तुम्हाला एवढं दिसतंय तेवढं मला वाटत नाही. मला एवढं दिलंही नाही काढतं. तू बघत नाही स्वतःचं कपाळ, आम्हाला दिसतंय तो.
ज्युनियरचं सांगतो.
ते खायचे लाडू वेगळे.
चला टेकोसला.
बघा कसे बसलेत तिघी.
चला उकडीचे मोदक.
आळशी आहेत ह्या तिघी.
थकून बसले.
चलो या यश ये. चला तुम्ही सगळे उभे राहा.
भाऊजी कॅमेरा
नवरदेव लग्न करून थकलाय, चष्मा लावून आला.
चष्मा लावून आलाय.
निर्मल भाई,
चला.
नाही खाली येतो तू. निर्मल बाय, बिपिन भाई.
Ready, order जा.
चल सायलेन्स. भारती ते आहेत का? रेडी, रोल. भारती ते थोडं पुढे, थोडं पुढे भारती. बस. दुसरं थोडं मागे.
चौथी कुठे आहे?
रेडी, रोल. या रोलिंग.
सायलेंट.
ए लक्ष्मी.
सायलेन्स. हे कालिंदी ताई एकदा पुढे येऊन दाखवा.
थोडं लेफ्टला या.
ब्लॉक नाही हो रही ना?
दुर्गा थोडीशी अं, मागे जा एक पैसा.
सचिन.
हाँ सर, अभी okay.
Okay, ready, roll, rolling, action.
प्यारी आहेत ते आपले. लीला आणि रेवतीचे आई बाबा आहेत, त्यांना त्यांचा मान मिळायलाच हवा दुर्गा.
भाऊ आहे माझं, त्याने मुद्दाम नाही केलंय सगळं.
काय कमाल. चला पुढचा.
सनी भाई. ताई को थोड़ा कालिंदी ताई.
हा मास्टर मिलिटरी थोडं पुढे.
तुझ्या भावाची बाजू घेणार आहे.
आता ऍक्शन आहे जे हे सगळं कटिंगला घे ना, हे सगळं कटिंगला घे.
सिकंदर.
हे मला पण द्या ना.
तू मध्ये थांब ना, मधला कावळा.
तू नीट राहा.
गेलाच आहे, गेलाच आहे, मला पण घ्या म्हणून.
हो हो, डन डन डन. आता
नाही, आपल्याला
काय आहे सर? एवढ्या भावने.
सॉरी. ए हा कुठे गेला? ए यश, हे घे. धर हा.
नवरी मुलगी.